आता ही कथा कीर्तन कशा करता? भेद घालवण्याकरताच. भेद जर जात नसेल तर कथेचाही उपयोग नाही. भेद घालवणं म्हणजे आपलं परक, माझं तुझं. कथा का ऐकायच्या? नुसत्या कथा ऐकून उपयोग नाही. मध्ये दृष्टांत सांगायचं, एकाने 3 मूर्ती आणल्या विकायला, सारख्याच एकाच मातीच्या एकाच कलरच्या, परंतु बाजारामध्ये मांडताना त्यांच्या पुढे किंमत टाकलेली होती. एक मूर्ती 5,000ला, एक मूर्ती 500 रुपयाला आणि एक मूर्ती 5 लाखाला. एकाच मातीच्या, एकाच कारागिरीने बनवलेल्या, एकाच कलरच्या, पण मूर्ती एकीची किंमत 500 रुपये, एकीची 5,000 रुपये आणि एकीची 5 लाख रुपये. म्हटले काय किंमत याची? म्हटले 500, 5,000, 5 लाख. म्हटले अहो एकाच मातीपासून बनलेलं. म्हटले फरक आहे, नीट बघा. म्हटले काय फरक आहे? आणि मग त्या मूर्तिकाराने फरक सांगितला. लक्षपूर्वक ऐका, सर्वांच्या महत्वाचं वाक्य आहे. त्या मूर्तिकाराने सांगितलं, 500 रुपयाची जी मूर्ती आहेत ना, हिचे कान बघा, तिच्या कानामध्ये जर तार घातली, या कानातून तार घातली का या कानातून बाहेर निघते, हिची किंमत 500 रुपये. म्हटले मग 5,000ची किंमत, त्याचा काय फरक? म्हटले त्या मूर्तीच्या कानामधून जर तार घातली तर ती तोंडातून निघते. म्हटले तिसऱ्या मूर्तीची काय किंमत? म्हटले तिसरी मूर्त अशी, तिच्या कानातून तार घातली का ती डायरेक्ट मधी पोटात जाते. फरक कळाला का? हे कोणाचं सांगतोय? तुम्ही अजून बाजारामध्येच आहे का? बाजारातलं नाही, कथेमध्ये आल्यानंतर, कथा ऐकल्यानंतर, ह्या कानाने ऐकल्यानंतर ह्या कानातून जाऊ द्यायची नाही. कथेला आल्यानंतर ह्या कानाने कथा ऐकलेली तोंडातून वाया घालवायची नाही. तिसरी जी मूर्त आहेत ना, कानातून ऐकल्यानंतर हृदयात गेली पाहिजे. नाहीतर कथा ऐकणारे, आता कालच सांगायला पाहिजे होतं कथेचं महात्म्य. या कथेमध्ये तुम्ही कोणताही शब्द ऐका, तो आपला उद्धारच करून जाईल.
जिसको जीवन में मिला सत्संग है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है. जिसको जीवन में मिला सत्संग है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है.
सत्संग है, उसे जीवन में आनंद ही आनंद है. जिसे जीवन में मिला सत्संग है, उसे जीवन में आनंद ही आनंद है. तुलसी मीरा कबीरा गाया, तुलसी मीरा कबीरा गाया, सूरदास ने भी दर्शन पाया, सूरदास ने भी दर्शन पाया. जिनके हृदय में, जिनके हृदय में, जिनके हृदय में भोले तेरा नाम है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है. जिसको जीवन में मिला सत्संग है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है. जिसे जीवन में मिला सत्संग है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है. जिसे जीवन में मिला सत्संग है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद.
ज्याच्या जीवनामध्ये सत्संग नाही, ज्याच्या जीवनामध्ये परमार्थ नाही, तुकाराम महाराज म्हणतात त्याचं जीवन व्यर्थ आहे. मनुष्यपणा तरी साधे नारायण, नाही तरी हीन पशुनी. कथेचा महिमा, कथेमध्ये तुम्ही काही ऐका, ते शब्द आपल्या जीवनाचा उद्धारच करतील. आता कीर्तनामध्ये आम्ही दृष्टांत सांगत असतो. ही का सांगतो आम्ही माहिती आहे का? नुसत्या कथा नाही, त्या कथेचा उद्देश पण लोकांपर्यंत जावा. कधीच न येणारा कथेला आला आणि महाराजांच्या समोर बसला. आता कधी न येणारा म्हटल्यानंतर महाराजांच्या लक्षात आलं, गावातले मोठे शेठ आहेत, या या या, बसा बसा बसा. आणि मग आल्यानंतर तो बसला. महाराजांनी सांगितलं बसा, आणि जसा बसला तसा झोपला. उठला कधी माहिती का? जय विठ्ठललाच आरतीला उठला. उठल्यानंतर महाराज म्हटले उठले का? उठा उठा. निघाले का? निघाले का? चार शब्द ऐकले त्यांनी. कथेमध्ये आल्यानंतर महाराज म्हटले या या, आले का या, बसले का बसा, उठले का उठा, आणि निघाले का निघा. चारच शब्द ऐकले. घरी जाता जाता विचार करतो, काय मूर्ख माणसं आहेत, 4-4 5-5 लाख रुपये कथेला खर्च करतात, काय उपयोग आहे यांचा? आणि कथेमध्ये काय ऐकायला मिळतं? आले का या, बसले का बसा, उठले का उठा, निघाले का निघा. घरी जाताना तेच, घरी गेल्यावर तेच, संध्याकाळ झाली रात्र झाली तेच, तोच मंत्र त्याच्या तोंडात.
संध्याकाळी जेवण झालं, झोपला. झोपता झोपता म्हणत होता, आले का या, बसले का बसा, उठले का उठा, निघाले का निघा. काय राहतं कथेमध्ये? पण योग असा, त्याच दिवशी त्याच्या घरावर दरोडा टाकण्याकरता चोर आले. खिडकीजवळ आले, याचं चालू होतं, आले का या. चोरांना वाटलं यांनी आपल्याला पाहिलं, खाली बसा खाली बसा. याचं चालू होतं, आले का या, बसले का बसा. चोरांना वाटलं आता आपल्याला पूर्णपणे बसताना सुद्धा आता इथं थांबण्यामध्ये काही अर्थ, उठा आता. आणि त्यांनी सांगितलं उठले का उठा. गेले निघून, निघाले का आणि निघा. कथेमध्ये काय ऐकलं होतं त्यांनी? अहो एक शब्द कथेतला त्यांनी ऐकला नाही, पण कथेमुळे एवढा मोठा अनर्थ टळला. हा कथेचा महिमा आहे. अहो व्यावहारिक शब्दाने जर संकट जातात, तुकाराम महाराज म्हणतात काय होणार नाही त्याच्या नामचिंतन.
कथा दुःख हारी कथा सुख करी, कथा दुःख हारी कथा सुख करी,
कथा दुःखहरी कथा सुख करी, कथा दुःखहरी कथा सुख करी,
कथा याची वारी विठोबाची, कथा याची वारी विठोबाची, कथा सुख करी कथा दुःख हरी, कथा दुःख हरी कथा सुख करी,
कथा सुख कथा सुख करी, कथा दुःखहरी कथा सुख करी.
या कथेमध्ये कोण कोण तरलं? शिवपुराण महात्म्यामध्ये पहिलं प्रकरण देवराज नावाचा ब्राह्मण होता. कथेतली शिवपुराणातली पहिली कथा देवराज ब्राह्मण.